रोटरी क्लब ऑफ Kolhapur मिडटाऊन आणि Rotaract club of Kolhapur Midtown फिनिक्सच्या वतीनं ग वा तगारे आंतरशालेय वक्तृत्व स्पर्धेचं शाहू स्मारक भवन इथं आयोजन करण्यात आलं होतं. या स्पर्धेमध्ये चाळीस विद्यार्थी सहभागी झाले होते. विजेत्यांना मान्यवरांच्या हस्ते बक्षीस देऊन गौरवण्यात आलं.
Rotary club of Kolhapur Midtown आणि Rotaract club of Kolhapur Midtown फिनिक्सच्या वतीनं डॉक्टर ग वा तगारे आंतरशालेय वक्तृत्व स्पर्धा घेण्यात आली. स्पर्धेत लहान आणि मोठ्या अशा दोन गटात चाळीस विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. स्पर्धेचं बक्षीस वितरण नुकतंच पार पडलं. आपल्या बोलण्यातून श्रोत्यांना खिळवून ठेवण्याची किमया करण्यासाठी वक्तृत्व स्पर्धा महत्त्वाच्या ठरत असल्याचं राष्ट्रीय शिक्षक पुरस्कार विजेते सागर बगाडे यांनी सांगितलं. या स्पर्धेतील विजेत्यांना रोटरीचे नासिर बोरसदवाला, बी एस शिंपुगडे, अनिरुद्ध तगारे, रोटरी फिनिक्सच्या प्रेरणा जाधव यांच्या हस्ते बक्षीस देण्यात आलं. या स्पर्धेत पाचवी ते सातवीच्या गटात केदार पाटील प्रथम, रीना दिगेकर द्वितीय तर श्रिया नाईकनं उत्तेजनार्थ बक्षीस पटकावलं. आठवी ते दहावीच्या गटात दुर्गा सोळंकीला प्रथम तर फातिमा मुजावरनं द्वितीय क्रमांक पटकावला. मृण्मयी सरवदे हिला उत्तेजनार्थ बक्षीस मिळालं. या स्पर्धेचं मंजिरी देवण्णावर, पल्लवी काटेकर यांनी परीक्षक म्हणून काम पाहिलं. यावेळी ऋषिकेश जाधव, निखिल कोळी, सचिन लाड, अनिकेत अष्टेकर, अमर शेरवादे, सचिन माने, राधिका भोईटे उपस्थित होत्या.